आज मी तुम्हाला शेंगदाण्याची chutney बनवून दाखवणार आहे. ही chutney तुमची आठ ते दहा दिवस टिकल. तर त्यासाठी बघा एक चमचा मी तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि तेल गरम होऊन देऊया. तेल चांगलं कडक गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे जिरे मी कुटून टाकलेले आहेत. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं मी कापून टाकलेली आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा दीड गड्डी लसूण असा कुटून घ्यायचा, एकदम बारीक कुटला तरी चालेल. गॅस मिडियम आहे आणि चांगला आपण पहिलं भाजून घेऊया. ह्याच्यामध्ये एक छोटा आकाराचा कांदा मी कापून घेतलेला आहे. बारीक कापला तरी चालेल आणि जरा मोठा जरी कापला तरी पण चालू शकतं. तर चांगला भाजून घेऊया पहिला. तर गॅस बारीक करते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची, कलरवाली पण आहे आणि तिखट पण आहे. आता हे पहिले मिक्स करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये बघा एक वाटीभर शेंगदाणे मी भाजून कुटून घेतलेले आहे. शेंगदाणे काय केले, खरपूस भाजायचे आणि त्याची पूर्ण साल काढायची आणि नंतर मग त्याला कुटून घ्यायचे. जर एकदम पण जास्त बारीक नाही आणि एकदम पण जास्त असे मोठे कुटायचे नाही. तर ह्याला दोन मिनटं मिडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर ही जी कोथिंबीर आहे ना, पा धुवून एकदम पूर्णपणे सुकवून घेतलेली आहे बघा, म्हणजे त्यातलं पाण्याचा अंश बिलकुल नाही. नाही तर कोथिंबीर टाकली, जसं आपण म्हणतो कांदा टाकला chutney खराब होते, तरी होणार नाहीये. तुमचे आठ ते दहा दिवस टिकल आणि तुम्ही खाऊ शकता. तर ही पण मी दोन मिनटं कोथिंबीर टाकल्यानंतर मी परतून घेते. दोन ते तीन मिनटं बघा मी मीडियम गॅसवर परतून घेतलेले, मस्त अशी झालेली आहे.